भाई और बहनो, मला माफ करा, मला जरा इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं तुमच्या शेतात.
अरे पांढऱ्या दाढीवाल्या बाब्या, तुझ्यामुळं आमच्या ज्या शेळ्या होत्या त्या पळून गेल्यात बघ. ए बायांनो, तुम्हाला ठाव आहे का हे कोण आहेत? हे आपले पंतप्रधान आहेत. जरा नीट बोला त्यांच्याशी. मोद्यांना कसं काय येणं केलं मग?
आमच्या हेलिकॉप्टरचा पायलट जो श्याम्या होता त्याच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे. मग म्हणालो चला आपणच जाऊया हेलिकॉप्टर घेऊन. जवा का चौथा गेअर टाकला की काहीतरी गडबड झाली बघा आणि इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं तुमच्या शेतात.
बरं आहे आमचं शेत दिसलं रे तुला. माझ्या शेळ्या पळून गेल्या सगळ्या, ते नव, माझ्या शेळ्या मला सगळ्या परत पाहिजेत.
ओ बहन, ऊंची आवाज से बात मत करो.
अरे बुजगावण्या, कोण आहेस रे तू? आणि माझ्या शेळ्या का तुझा बा आणून देणार काय? अगं हे शांते, जरा तोंडाला कुलूप लाव. तू कुणाशी बोलते कळतंय का तुला? अगं तुला लाडकी बहीण योजना माहितीच असेल. बायांच्या खात्यात 1,500 महिन्याला येतात ना मग यांच्यामुळेच ते 1,500 येतात बघ. अगं एक नाही तुला 1000 शेळ्या घेऊन देतील मोदी. असं असं वय, तूच का रे त्यो बाब्या? मला सांग, माझ्या बायांचं सगळ्या पैसा आलं आणि माझंच कुठं अडकलं रे?
अहो काकी, त्याचं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुमचं बी येत्यान बघा. आणि तुम्हाला एक शेळी नव 1000 शेळ्या मी देतो, बास का?
हे असं म्हणतोस वय? बर बर बर, असू दे मग.
बर, तुम्हाला 2 पासपोर्ट साईज फोटो आणि एखादं 100 पेजेसचा फॉर्म असेल बघा, तो तुम्हाला भरून द्यावा लागेल आणि तो फॉर्म तुम्ही माझ्या PAकडे सबमिट करा.
तरी मला वाटलंच होतं.
ओए, जरा तमीज से बात करो.
मी काय म्हणते शांते, त्या बुजगावण्याला आपण आपल्या मेळ्यात घेऊन आणि असा कुटू. होय बाय अलके, मला तर वाटतंय त्या बुजगाण्याला आपण घेऊच मेळ्यात आणि कोंबडीसारखा चांगला सोलून काढू.
ओ काकी, जाऊ द्या ना, कशाला मॅटर वाढवताय? मला सांगा, हे शेत कशाचं आहे?
अरे बाब्या, हे केळीचं शेत आहे. खायची का तुला केळी? अगं शांते, तुझा तोंडाचा पट्टा आवर. किती वेळा सांगितलंय मी तुला, तू कुणाशी बोलती?
काय रे पोट्यांनो, काय चाललंय तुमचं? ते वाहन बगलेला काढा, मला माझी म्हैस घराकडं न्यायची बघा.
अण्णा काय सांगू तुम्हाला, ह्या दाढीवाल्या बाब्यानी बघा गचकन बघा ते हेलिकॉप्टर रानात उतरवलं आणि माझ्या शेळ्या सगळ्या पळून गेल्या बघा.
कोण हाय रे हा दाढीवाला पोटा?
हो अण्णा, हे मोदी अण्णा आहेत, आपल्या देशाचे पंतप्रधान.
असं कसं बोलताय तुम्ही?
अरे तो हाच का त्यो लाडकी बहीण योजना? अरे बाब्या, लेका माणसांसाठी काहीतरी कर की रं. एखादं भाडकाऊ लाडकाऊ काहीतरी योजना आण. अहो अण्णा, तुम्हाला ST मोफत आहे की बसची सेवा तुम्हाला उपलब्ध आहे, तुम्ही कुठेही हिंडू शकता. अरे आमची मसनात लाकडं गेली, आता कुठं हिंडणार आम्ही? हे बघा, ते वाहन आधी पहिलं बाजूला काढ. माझ्या म्हशीनं मला जर धार दिली नाही तर तुमचं काही खरं नाही बघा. बाजूला होता का नाही तुम्ही?
काय नाही अण्णा, माझ्या शेळ्या मला पाहिजेत बघा. मी काय म्हणते की आपण सगळ्या गावकऱ्यांना बोलवून घेऊ. नाही नाही, मला माझ्या शेळ्या मिळाल्याशिवाय मी काय ह्यांना जाऊन देते बाई.
अहो काकी, कशाला विषय वाढवताय? मी म्हणलंय ना तुम्हाला, देतो मी शेळ्या.
हो बहन, विषय मत बढ़ा. तुमको एक बार कह दिया ना.
नाही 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 नाही, आता तुला तर सुट्टी नाही बघ, तुला तर उकळत्या पाण्यातच टाकते मी.